नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत विधानसभेच्या निवडणुकांची तयारी चालू झालेली आहे आणि सगळीकडे हे चालू असताना अजित पवारच लक्ष्य का या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. कारण लोकसभेच्या निवडणुकांमध्ये अजित पवारांना भाजपमध्ये घेतल्यानंतर भाजपला फारसा फायदा झाला नसावा आणि म्हणून अजित पवार लक्ष्य केलं जात आहेत. म्हणजे महाराष्ट्रातील भाजप आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या पराभवाबद्दल ऑर्गनायझर पाठोपाठ vivek या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारसरणीच्या नियतकालिकातून राष्ट्रवादीचे पक्षाध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांना लक्ष्य करण्यात आल्याने संघ परिवाराला अजित पवारांना बरोबर घेणे बहुधा पसंत पडलेले दिसत नाही. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांना फारसे महत्त्व देऊ नका असा सुतोवाच त्यांना करायचा असावा असं दिसते आहे. तर मित्र हो, या चॅनलवर नव्याने या चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण या अजित पवारांनाच का लक्ष्य केलं जाते आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात भाजपला मोठा फटका बसलेला आहे आणि हा सर्व ज्ञात आहे. 45 पेक्षा अधिक जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलेल्या भाजपला राष्ट्रीय लोकशाही आघाडीला, भाजप किंवा राष्ट्रीय लोकशाही आघाडी असं आपण म्हणू, त्यांना फक्त 17 जागांवर समाधान मानावं लागलेलं आहे. उलट महाविकास आघाडीने 30 जागा जिंकून महायुतीला चांगलाच दणका दिलेला आहे. भाजपच्या खासदारांचे संख्याबळ 23 वरून 9 वर घटलेलं आहे. महायुतीने राष्ट्रवादीच्या अजित पवार गटासाठी 4 जागा सोडल्या होत्या, त्यापैकी फक्त रायगडमध्ये सुनील तटकरे विजयी झाले. बारामतीमध्ये अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या पराभूत झाल्या. जे लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचा पार धुवा उडालेला आहे. मोदी मंत्रिमंडळात कॅबिनेट दर्जाच्या मंत्रिपदाची अपेक्षा असताना राष्ट्रवादीला राज्यमंत्रीपद देऊ केलं होतं आणि त्यानुसार ते त्यामुळे राष्ट्रवादीने राज्यमंत्रीपद नाकारलं होतं. आणि आपण पाहतो की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवारांचा फारसा प्रभाव कुठेही दिसून आलेला नाही. ते बारामतीच्या बाहेर कुठेही प्रचाराला येऊ शकले नाहीत. महाराष्ट्रातील या पराभवानंतर अजित पवारांना मुख्यत्वे दोष देण्यात येत आहे. ऑर्गनायझरने राज्यातील पराभवाबद्दल अजित पवार यांच्या राष्ट्रवादीबरोबर भाजपने केलेल्या युतीवर खापर फोडलेला आहे. या पाठोपाठ मराठी साप्ताहिक vivek या साप्ताहिकानेही अजित पवारांबरोबरील युतीनेच कार्यकर्ते नाराज झाल्याचा निष्कर्ष काढलेला आहे. vivek ने तर संघ परिवारातील विविध संस्था, पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधून आपला निष्कर्ष जाहीर केलेला आहे आणि vivek हे संघ प्रणित असं साप्ताहिक आहे. महायुतीतील अजित पवारांच्या पक्षाबरोबरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचाही समावेश होता. शिंदे यांच्या शिवसेनेचे 7 खासदार निवडून आले, पण शिवसेनेच्या शिंदे गटाची मते भाजपच्या उमेदवारांकडे हस्तांतरित झाली नाही असे भाजप नेत्यांचे निरीक्षण आहे. भाजपची हक्काची मते शिंदे गटाकडे हस्तांतरित झाली, या उलट शिंदे गटाची मते मिळाली नाहीत. जिथे शिवसेना ठाकरे गटाचा उमेदवार होता त्या मतदारसंघात शिंदेची सारी मते ठाकरे गटाकडे गेली असेही भाजप नेत्यांना आढळून आले आहे. पण पराभवाबद्दल भाजप किंवा संघ परिवाराकडून शिंदे याबद्दल काहीच मतप्रदर्शन करण्यात येत नसल्याबद्दल अजित पवार गटाच्या नेत्यांमध्ये नापसंती व्यक्त केली जात आहे. फक्त अजित पवारांनाच लक्ष करून काय साधणार असा सवाल राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी केलेला आहे. फुटीचा भाजपला फायदाच. शिवसेना आणि राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीमुळे राज्यात भाजपला राजकीय फायदाच झालेला आहे. शिवसेना व राष्ट्रवादीत फूट पडली नसती आणि दोन्ही पक्ष एकत्रित राहिले असते तर महाराष्ट्रात भाजपचा पार सफाया झाला असता असे भाजपचे नेते मान्य करतात. शिवसेनेत पडलेल्या फुटीमुळे शिवसेनेची मते विभागली व त्याचा भाजपला फायदा झाला. लोकसभेत ठाकरे गटाला 17% तर शिवसेना शिंदे गटाला 13% मते मिळाली. शिंदे गटाची ही मते भाजपच्याच फायद्याची ठरली आहेत. याबरोबरच राष्ट्रवादीतील फुटीमुळे चित्र बदलले. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 10.27% तर अजित पवार गटाला 3.60% मते मिळाली. यामुळे शिंदे व अजित पवारांना बरोबर घेतल्याचा राज्यात फायदाच झाला असे भाजप नेत्यांचं म्हणणं आहे. पण या दोन्हीही साप्ताहिकामध्ये ऑर्गनायझरमध्ये अगोदर टीका केली गेली आणि आता vivekमध्ये अजित पवारांना लक्ष केलं गेलेलं आहे आणि अजित पवारांनाच का लक्ष केलं गेलेलं आहे हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसावर येऊन थांबलेल्या आहेत आणि म्हणून घोषणांची आतिषबाजी होती आहे. अनेक योजना लादल्या जात आहेत, घोषणा केल्या जात आहेत, पण त्याच्या अंमलबजावणीचा काय हा प्रश्न आपल्यासमोर आहे. लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तसेच लाडका भाऊ योजना ही घोषणा झाली म्हणून मीडियावर दाखवली गेली, पण ती पूर्वीचीच रोजगार हमी योजना आहे, मुख्यमंत्री रोजगार हमी योजना आहे ती पंतप्रधान रोजगार हमीची 1974ची, त्याच्यामुळे तीही आपण तपासून पाहावी आणि मतदानासाठी या पद्धतीने मतदाराची दिशाभूल केल्या जाते आहे आणि म्हणून या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं आणि सत्य अधिक समजून घेण्याचा प्रयत्न करावा आणि लोकशाहीच्या राजकारणामध्ये राजकीय सामाजिकरण कशा पद्धतीने केल्या जाते आणि मतदारांची दिशाभूल करण्यासाठी अशा पद्धतीने घोषणांची आतिषबाजी होते, पण अंमलबजावणीचा प्रश्न निर्माण होतो, तो आपण तपासून पाहिला पाहिजे. मित्र हो, आपलं काय मत आहे ते आपण कॉमेंटने कळवावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.